नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघतात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. हे माझं घर आहे, ज्या ठिकाणी आता तुम्हाला मागे पडदे वगैरे दिसत आहेत. <clears throat> Shooting घेऊ लागलेले आहेत संदीप भाऊ खंडागळे, खंबाळ्यावरून आलेत आणि आज त्यांची मित्रमंडळी त्यांच्याबरोबर आलेली आहे. आम्ही माझ्या माहितीप्रमाणे जवळपास सव्वा तास झाला आहे मोसंबी या विषयावरती चर्चा करायला आले आले होते. ते रोप घ्यायला निघलेत, पण मार्गामध्ये आमचं गाव लागत होतं, तर ते म्हणे बस, म्हणजे त्यांच्याबरोबर आलेल्या मित्रमंडळींनी आग्रह धरला की बस सरांना भेटून जाऊ. तर इथं आम्ही आलो, मोसंबीवर काही जुजबी चर्चा आम्ही केली, काय करायची काय नाही म्हणून, आणि ते आता इथून पुढं रोप घ्यायला जातात. तर आपण त्यांचा थोडासा परिचय करून घेऊया आणि थोडं संदीप भाऊच्या हातातला आता कॅमेरा मी घेतो, म्हणजे संदीप भाऊला थोडंसं बोलता येईल. सांगा तुमचं नाव.
शुभम संजय गोरसे, राहणार खंबाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
एकूण जमीन किती आहे तुम्हाला?
सत्तावीस एकर जमीन.
सत्तावीस. आता सुरुवात करताय समजा मोसंबी लावायला थोड्या क्षेत्रावरती करून, तर किती एकर मोसंबी करताय यावेळेस?
हो, मोसंबी लावायची सुरुवात होते. दो दोन एकर मोसंबी करतोय आता.
बरं, मला संदीप भाऊंनी असं सांगितलं की ठीक आहे, आपण पुढं बोलू एकदा परिचय झाल्यावर. आपला परिचय?
रवींद्र शंकर मते, राहणार न राहणार नगीना पिंपळगाव.
रवींद्र शंकर मते, राहणार नगीना पिंपळगाव.
नगीना पिंपळगाव. हं.
बरं बरं, कुठं आलं आहे? खांबाळ्यापासून शेजारीच आहे.
शेजारीचे. हां.
बरं बरं. तुमची किती ला मोसंबी लाव लागवड करणार आहे?
दोन एकर.
दोन एकर करणार आहे. एकूण शेती
स बारा एकर.
बारा एकर आहे. आपलं नाव?
संदीप अण्णासाहेब बनकर.
संदीपान बनकर, गाव खांबाळाच.
अण्णासाहेब बनकर. खंबाळा.
बरं, एकूण जमीन आणि लागवड किती करताय?
पाच एकर. एक एकर.
हां, तर तुम्हाला तिघांना, तुम्ही तिघंही मला वाटतं बरोबरच येतं या मोसंबीच्या प्रकरणापासून.
हो हो हो.
तर मग तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलात म्हणे संदीप भाऊंबरोबर, तर कोणत्या एरियात फिरलात तुम्ही मोसंबीच्या?
हो, बरं, बऱ्याच ठिकाणी फिरलो आम्ही. आम्ही जवळपास पैठण भागात फिरलो, गंगापूर भागात, पैठण भागात फिरलो, गंगापूर भागात फिरलो, आमचे आडूळ तिकडं पण गेलो.
पैठण भागात फिरलात? हां, थोडं जोरान बोला तुम्ही. हां, बरं बरं. फिरण्यामागचं कारण काय होतं?
फिरण्यामागचं कारण म्हणजे आम्ही नवीन असल्यामुळं आम्हाला जी बागा कशा आहे, त्यांचं अंतर कसं आहे, त्यांचंवालं खाली गवत कसं आहे, ते सगळं बघण्यासाठी आम्ही फिरलो.
हां, म्हणजे अच्छा, म्हणजे तुम्ही ऐन पावसाळ्याचा टाईम साधला बा.
हो.
बरं, म्हणजे विशेष स्पेशली तुमचं काम होतं की तुम्ही अंतर पाहायला निघले.
हो.
अंतर बघायला.
बरं, तुमच्या डोक्यात त्याच्या आधी काय अंतर घ्यायचा असा विषय चालला होता?
अंतर बघायला. आमच्या डोक्यात तर
बारा बाय पंधरा.
बारा बाय पंधरा करायचं होतं, बारा पंधरा करायचं होतं.
बारा पंधरा.
आणि मग आता तुम्ही फिरल्यानंतर तुम्हाला काय वाटायला लागलं? आता कमीत कमी अंतर काय असावं
कमीत कमी अंतर पंधरा बाय पंधरा असावं असं वाटायला लागलं आता.
वाटायला लागलं तुम्हाला आता?
हो.
ठीक आहे. आणि आम्ही आग्रह धरला आहे तुम्हाला की तुम्ही सोळा बाय सोळा करा म्हणून असं.
सोळा बाय सोळा करा. हो.
संदीप भाऊ, हे सगळे तुमचे काही सगळे शेजारी मंडळीच आहे, काही बांधाला बांध आहेत, सगळे बांधभाऊ आहेत.
मित्र आहे. बांध भाऊ सारे. <laughs>
तर तुम्ही पण यांच्याबरोबर होतात.
हो.
तर साधारण किती बाग फिरले असताल तुम्ही?
साधारण सात आठ बागा.
सात आठ बागा फिरले. बरं, गवताच्या बाबतीतली माहिती. आणि असंही काही सांगितलं म्हणे ना तुम्हाला काही शेतकऱ्यांनी की ज्यांनी जवळ बागा लावल्या होत्या ते काहीतरी पस्तावा करत होते,
हो. हां.
हां, खरी खरी
काहीतरी असंही झालं ना काहीतरी विषय. तर त्यांचं मग हां दाट झाले आणि मग ते काय म्हणायला
दाट झाले त्यांची, दाट झाडं झाली.
झाड झाडं
लागले, हे चुकीचं आहे,
हा, गळ होती मग त्यांनी.
एकदम मिळून गेले.
त्यांनी गळ होती. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी दाट बागा लावल्या त्यांचे म्हणणं आहे की हे अंतर चुकीचं आहे, चुकीचं आहे, जास्त अंतरावर पाहिजे बुवा.
चुकीचं आहे.
हो.
तर त्याच्यानंतर मग तिथले तिथंच तुमचा डिसिजन झाला यांचा सगळ्यांचा का मग तिथंच डिसिजन झाला?
हां, नाही, तिथली तिथंच.
तर असं आहे की त्यांनी त्यांचं मनोगत या ठिकाणी पाय सांगितलं आहे आणि हे सगळे तिघही नवीन शेतकरी आहेत. आता काय तुम्ही तर आहेच त्यांना शेजारी, एक एक मास्तर त्यांना रेडीमेड तिथं जवळच आहे आता, तेही सांगत चालतील आणि आम्ही तर आहोतच, तुम्हाला बिलकुल सगळी माहिती देत चालू. धन्यवाद.